So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आम्ही पार्टी करणार आहोत, कारण आज ह्या माणसाचा बड्डे आहे. ह्या उघड्या नागड्या कबीर लाटेचा बड्डे आज. आज पार्टी होणार आहे आणि बड्डेचा पण ब्लॉग वेगळा होणार आहे. तर सगळं व्हिडिओ ही पोरगी काढणार आहे बिना आंघोळीची. काय माहिती.
तर गाईज, पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे.
हां, बघा इथं कांदे बिंदे लसूण कापणं चालू आहे आणि ह्यो त्याचा मोठा भाऊ आहे आणि त्याचा बाजूचा त्याचा मित्र आहे विमान. विहान विहान विमान नाही. <laughs> ही आचार्य आहे नाही ह्यो आणि ही आई आहे. हे बघा, ह्यो रोहित शर्माचा फॅन आहे, तो पण फॅन आहे बघा. आता चालू आहे बघा लसूण कापणं. अजून काय?
तर गाईज, तुम्ही बघू शकता बिर्याणीसाठी तेल गरम होत आहे. हे आहेत तांदूळ भिजू घातलेत, दम बिर्याणी होणार आहे. ते सध्या रिकामा आहे आणि ही माझी मावशी आहे, ती मदत करत आहे. आमचे हायफाय आचारी हे आहेत, बघू शकता. हा आहे आचारी, याला सगळं करून दिलंय आयतं आणि निस्ताच आचारी. हे आहेत आंटी. आंटी हाय करा. हा आहे बर्थडे बॉय कबीर. हॅलो. हा आहे छोट्या आई आणि हे आहेत तुमच्या सगळ्यांचे लाडके ब्लॉगर सुनील लाटे.
ए, तुझ्या तिकडे आगाव तेल उडत जाळ वेळ तर निघणार नाही ना, कमी करतो गॅस.
सो कांदा तेलात जाणार आहे.
बोलला
भीती तर लय वाटती ह्या आचारीला. इकडं पेस्ट पेस्ट चालू आहे, बघू शकतात.
तळ्याला कांदा चांगला लागतो खायला वाटतं.
लसूण अद्रक.
हे बघा मित्रांनो, दम बिर्याणीची तयारी चालू आहे इथं सगळ्यांची, पाहू शकता. इकडे कांदा वगैरे कापणं चालू आहे. हे चिकन आहे, हे मिरच्या, अद्रक, कढीपत्ता, कडू कोथिंबीर. ह्या वहिनी मोठ्या, हे श्रुती यो आचार्य यो बिर्याणी बनवायला लागला, दम बिर्याणी.
नाही, हे सांग रे प्रोसेस. हे बघा, हे अद्रकचा आणि लसूणचा पेस्ट केलाय
प्रोसेस मी नाही सांगणार, मला सांगणार.
आणि भात आहे, बासमती राईस आहे, जे तांदूळ फुलं घातलेत ते दम बिर्याणी बनवण्यासाठी. आणि आहे कांदा, आणि इथं कांदा तळतोय. आता सगळा हळूहळू कांदा तळणार आहे. मसाला वगैरे सगळा तयार आहे तिकडं.
रेसिपी सांगत नसेल, रेसिपी सांगत नसेल.
हे बघा, हे भात आहे, नाही चिकन आहे, भात नाही.
के एफ सी वाले, के एफ सी वाले त्याची रेसिपी नाही सांगत.
इकडं पसारा पडलाय.
पसरा पाडाय नाही, तयारी चालली.
हा तयारी चालली आहे, पसारा नाही पडला. मी काय पण म्हणतो तुम्हाला.
कापल्या का मिरच्या पाच?
हे बघा मित्रांनो, लाईट गेली आहे, लाईटीमध्ये कांदा तळतोय
काय नाही तरी कांदा बिंदा त्याला काय येत नाही,
दम बिर्याणीसाठी. हे बघा, ही ढेकणी काही म्हणते.
खोटं बोलते एक नंबरचे, काय येत नाही त्याला. तर बघू शकता तेवढे मोठे ब्लॉगर पण त्यांना काय येत नाही. आयता कांदा टाकलेला तो फक्त असा हलवतात.
सर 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 लिंक लावतो आपल्याला, फटफट लाव.
हे लावला लावला
अंधाराचं.
सगळं श्रेय त्या रोहितला जाते, कारण तो पण तेच काम करतोय.
आणि सगळं कापून गिपून दिल्यावर.
हा
याला काय येतंय? नुसतं खाता होईल ना कडक झालाय ना. ते तेल आहे का पाणी?
तू जास्त काम नको करू बरं.
हे बघा, लाईट गेली म्हणून इथं लाईट लावलाय आणि इथं आमचा कांदाच तळणं चालू आहे, बाकीचं सगळंच बाकीच आहे. बघू आता किती वाजेपर्यंत होती बिर्याणी, दमची बिर्याणी. हे बघा, बड्डे बॉयची मम्मी फुगा माय फुगा फुगवतीये. <laughs>
उगाच लागते.
त्याला फुगावं लागतंय, तेव्हा फुगणार. काय खरं नाही. फुगला फुगला. आणि ते जळमटलेले मागून. आणि आचारी, आचारी कशाचा
आचार्य नाही ते बिचारे.
बिचारी येते.
बघ फुलले का नाही तांदूळ?
हे बघा, तांदूळ फुलले का? नाही फुलले, तशा तशाच दिसायले.
फुलले फुललेत रे.
बोलले त्याचं काय ऐकतच तरी
तात्याला काय माहित तरी आहे का फुलले म्हणजे काय त्याला विचार.
ते म्हणते ते तसं तोडू नको.
हे
तवा तवा जाऊन त्याला शिजायला टाकावं लागतं. आता असं तो टाकलं शिजायला चांगले नव्हतं.
फुलले फुलले, पहिलं फुलवावं लागतंय बिर्याणी करण्यासाठी.
अरे यार
हे बघा मित्रांनो, कांदा बिंदा सगळा तळलाय, पण इथं हे राहिलं याच्यावर झाकायचं, ते झाकणच भेटत नाही, कारण दम बिर्याणीसाठी झाकावं लागतं आणि बाजूला गव्हाचं पीठ छिटकावं लागतं, तर ढक्कनच भेटत नाही.
आता एवढं माहिती आहे, आता गरम खालून हवा येईल, वाफ वाफ बाकी भाव भाई.
आता कांदा इथं गरम केला आहे, चिकन आहे, तर आता ते ढकणाचंच लोचा चालला आहे. बघू आता काय होतं.
बघा मित्रांनो, चिकन वगैरे धुतलंय, आता दही वगैरे मिक्स करणं चालू आहे. आणि इथं दुसरा टोप आणलाय दुसरेकडून मागून, कारण याचं ढक्कनच नाही,
ते म्हणायची गरज आहे का रे?
बघ
ढक्कनच नाही, कारण दम बिर्याणीसाठी ढक्कन लागतंय.
माणूस कवाय आपला बेकार पण
बेकार पण काय जे आहे तेच दिसणार आहे.
अंकल चाललं का? चाललं अजून थोडी दया
हे बघा घासून पण नाही दिला. <laughs>
अर्धा किलो आणले
दही वगैरे आता सगळं कांदा बिंदा सगळं मिक्स करणार आहे, कोथिंबीर, कांदा, मिरच्या.
अर्धा किलो.
पिलटा आणायचे आता.
हे बघा हळद टाकतोय. आता काही वेळा दूध पण आणायचं आहे. आणि हे बघा बड्डे पाय, याला कपडेच नाही, गरीब आहे. जसं आम्हाला टोप नाही ना तसं याला कपडे नाही. काय खरं नाही आमचं आज.
आणलेत म्हणा, छोट्या भावाने एक आणलाय, पप्पानी एक आणलाय, छोकरीने घेतलाय.
हे मीठ बघा तुमच्या अंदाजाने किती पण टाका, मी खाली सांगतोय काय काय करायचं, बाकी तुमचा हिशोब आहे, मला काय नाही करायचं.
काय
<laughs> सुहाना मसाला, बिर्याणी मसाला का
हे अरे यो सुवाना कसं आहे यो?
हे सुहाना बिर्याणी मसाला बघा काळा काळा झालाय, जंग लागला वाटतं त्याला. हे बघा मित्रांनो, परत दह्या आणल्यात आणि परत दुसरा मसाला आणलाय, हा सुहानी मसाला. जो पहिला आणला होता तो नाही बरोबर, हा बरोबर आहे. जो पहिला होता तो मिक्स बेस मसाला होता आणि हा बिर्याणी मसाला आहे दम बिर्याणीचा. मिक्स करणं चालू आहे बघा सगळ्या दही वगैरे. आणि चालू आहे दुसरं इथं सजावट करणं, स्टार वगैरे लावलं इथं
या मग या.
पाहू शकता. हे बघा बुरकी मसाला मिक्स केला आहे, दही मिक्स केली आणि हळद, आणि हा वेगळा दुसरा मसाला आहे, हा मिरची पावडर मसाला.
तिखट होईल ना रे?
मिरच्या आहेत ना वाटतंय.
आणते होईल ना तिखट?
हो आता मग त्याला त्याला वाटायला ना कुठं सोडले, असू द्या काय नाही, तुम्ही या मग बोलू आपण. मी भांडू लागेल, आपण दोघं भांडू. हा हा
हे बघा हे बॉक्सवाला पण मसाला आहे दुसरा, बिर्याणी मसाला, गरम मसाला आहे बॉक्सवाला.
गरम मसाला आहे. भुर्जी टाकू गरम तिखट आणते तिखट होईल का तिखट?
वास छान यायला लागलाय. मिक्स करणं चालू आहे. हा आचारी आहे रोहित
होत आहे आता. हे तिखट आहे
मग ही
लाटे.
खाली टाक टाक
पण टाकायला, ही पुरी टाकायला लागते.
आज काय नाही बिर्याणीला ते तिखट होणार आहे आता.
नाही झाले ना भुरक्या टाका, मिरच्या का.
होणार आहे तिखट रोहित आता.
ही लय तिखट नाहीच ना, करत नाही ना.
नाही
गेलं मग जाऊ तिकडे.
होतं नव्हतं राशन संपवायला लागलाय एका बिर्याणीसाठी.
आमचं एका महिन्याचं राशन संपलं.
एक महिन्याचं राशन पाच किलोच्या बिर्याणीसाठी खतम, काय खरं नाही. इथं काही जिरा टाकणं चालू आहे बघा, हे जिरा आहे.
पण निघले तर
जिरे पण सगळे संपले आणि पूर्ण मसाल्याचं पाकिट आहे.
तुम्हाला मुदाम करायला तर तुम्ही
हे दगडी मसाला, कोणचं फुल आहे? दगडी फुल,
बरं, तुमची पिपी आहे का तुम्ही करून घेता.
दालचिनी.
दालचिनी, दालचिनी सॉरी.
ए
हे बघा, हे खडे मसाले सगळे.
ते इकडे बघा माझ्याकडे. हा, ते झोपू दे.
खडे मसाले टाकायचे, उभे मसाले टाका.
हे आडवा मसाला,
हे आडवा मसाला, अद्रक लसूण पेस्टचं आहे ते. हे दालची इलायची टाकली,
लवंग,
लवंग लवंग,
दालचिनी. आता
हे इलायची, ओरिजिनल इलायची.
आहे का इथे? ते मला ते
वास छान यायला लागला सगळ्या मसाल्याचा. आता अद्रक पेस्ट चालू आहे टाकणं. हे सगळं टाकणार आहे, नाही सगळं नाही, अर्धच टाकलं वाटतं तुमच्या हिशोबाने, कारण आचार्य काय सांगत नाही.
ए ते जसं दिसतंय तसं टाका फक्त.
हा, जे दिसते ते टाका तुमच्या हिशोबाने, तुम्हाला किती लागतंय.
बघत दिसायला दिसायला चांगलं.
आम्ही किती किलो बनवायला लागले?
हम्म पाच किलो.
हा, पाच ते सहा किलो बनणार आहे, मग त्या हिशोबाने तो टाकतोय. तुम्ही पण तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला किती जणांचं पाहिजे, काय पाहिजे. बघा कोथिंबीर आणि काय पुदिना मिक्स आहे, कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना आहे का रे?
हा
मिरच्या टाकल्यात बघा नंतर.
हम्म पुन्हा काय राहिले?
हम्म, ते तेल पाहिजे त्याच्यात.
आता तो जो गरम केलेला कांदा आहे तो टाकणं चालू आहे, पाहू शकता. नंतर याला पाणी टाकून गरम करणारे वाटते, काहीतरी आहे.
नाही, काहीच नाही करणार, पाणी टाकायचंच नाही याच्यात.
पाणी नाही टाकायचं.
हा.
तुम्हाला पुढची प्रोसेस करणंच मला पण माहीत नाही काय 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 नाही. व्हिडिओमध्ये पूर्ण राहा, तुम्हाला सगळे दम बिर्याणीचा हे दाखव. कांदा पूर्ण मिक्स केलेला आहे पाहू शकता. परत अद्रक मिक्स केली. पुढचा प्रोसेस तुम्हाला सगळं दाख दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवट नका. हे बघा, हे तेल कढई भरून कांदा गरम केलेला आहे, नाही जे कांदा गरम केलेलं तेल आहे ते ते टाका, किंवा तुमच्याकडे उरलेलं जे तेल असेल ते टाका.
कढई भरून नाही टाकायचं बाबा. लिंबू
सगळं टाकलं, आता फक्त लिंबू बाकी आहे. हे बघा, सगळं टाकल्यानंतर हाताने मिक्स करा किंवा चमच्याने करा, तुम्हाला जशाने करायचं त्याच्याने.
लिंबू पिळायचं.
आता लिंबू पिळणं चालू आहे. सगळा मसाला लिंबू वगैरे सगळं टाकल्यानंतर मिक्स करायचं त्याला. नंतर पुढची प्रोसेस तर दाखवणारच आहे.
यायला का वास?
वास येतोय बघा बिर्याणीचा, तुम्हाला नसेल येत मला येतोय.
अंकल
लिंबू पिळणं बाकी आहे, चालू आहे.
ते बी पडलं, ते बी काढ.
लिंबू बिंबू सगळं टाकलं, आता मिक्स करणं चालू आहे.
हा, इथून भलत्या टोपात टाकायचं काय चांगलं आहे का?
मेहनत बघा याच्या किती चालू आहे.
वास घेऊन बघ फक्त, वास घे.
पूर्ण हाताने मिक्स करतोय, चमचा नाही काय नाही.
यायला का वास यायला का सांग.
वास येतोय की नाही सांगा कमेंटमध्ये.
अरे तुला तुला तिला बोलवता नाही, भटमल कशाला इथे मध्ये काय माहित.
हे आले बघा मोबाईल चालवून नंतर भाषण द्यायला. मिक्स कर. हे बघा तेल कमी पडलंय म्हणून त्यांनी परत वरतून टाकलंय तेल. बघा याचं चार्जिंग किंवा मोबाईलचं काहीतरी झालंय, नेट बीट संपलं म्हणून आली इथं तोंड घेऊन भाषण द्यायला.
गाईज, मी झोपले होते तर मला झोप येत होती.
हा लय झोपले, लय मेहनत केली सकाळपासून तर आतापर्यंत झोपतीच नुसती.
हा, तुझ्या आंटी, हा आता त्या आंटीला बोल,
सकाळपासून मी सगळे काम केले. हा सुनील लाटे कामाला नाही गेला.
आता त्या आंटीला बोलव.
मी आता इथंच बसलोय डब्यावरती, बघू या वेगवेगळ्या टपामध्ये मिक्स करणार आहेत, कारण याला ढक्कन नाही, तुम्हाला सांगितलं मी पहिलं पण. या दोघांचे ढक्कन आहे बघा इथं आहेत.
आणि लसूण डोकं हे तर इकडं का जास्त केला.
ढक्कन लागतं कारण ते पीठ लावावं लागतं बाजूनी, हवा नाही जायला पाहिजे म्हणून. हे बघा मिक्स करणं चालू आहे.
मसाला बघ आता ते बारीक बारीक तो राहून जातो इथं टोपाला लागलेला म्हणून.
धुवून पाणी टाक.
आणि मिक्स कधीच करायचं नाही इकडं तिकडं, ज्या टब्यात आहे ना त्याच टोपामध्ये करायचं, पण आम्हाला टोप नाही आहे ना म्हणून.
काय
मोठा हाय पण यार झाकण नाही म्हणून चाललंय एवढं.
हां
तो शिजवायला हे टोप होता
हे अशा प्रकारे चालू आहे. या टोपातून त्या टोपात उड्या मारणं,
ते ह्याला फोन केला का रे तुम्ही त्याला?
कोणाला केला ना मम्मीने.
चिकन वगैरे मिक्स करणं. चिकन अडीच किलो आहे आणि तांदूळ तीन किलो आहेत.
ते काय कोणी बेइज्जती करते रे.
याने असं सांगितलं आहे.
ते दरबारीच करतात हे.
हे काय करायला लागला काय माहीत.
आता हे हे मेन असते ना, तर हे पण तर घ्यावं लागेल ना. आता हे काय असं काय चाटू चाटू घेऊ का आता?
पलटी कर.
ते तांदूळ त्याच्यात बिंबून घे, वर नाही गेलं पाहिजे मग.
पण मेन असते ना त्याच्यावर पण असते.
दोन्ही टपामध्ये चिकन मिक्स केलं आहे आता.
याच्यात कमी दिसायला मला वाटतंय.
दोघांमध्ये ह्या दोघांमध्ये चिकन वगैरे मिक्स केलं आहे. आता तांदूळ याच्यामध्ये गरम करणार आहे, याच्यामध्ये सगळं पाणी वगैरे सगळे मसाले टाकलेत.
वेर is तेज पत्ता,
आता ते पाणी गरम होणार नंतर तांदूळ टाकणार त्याच्यामध्ये. पुढची process तुम्हाला कळेलच थोड्या थोड्या वेळाने.
वेर is तेजपत्ता.
हे बघा मित्रांनो, तांदूळ वगैरे टाकले शिजवायसाठी. ते तर फुलवले होते पहिलेच, आता शिजवतात ते पाहू शकता. याच्यामध्ये राईस मिक्स करणं चालू आहे. शिजलेत राईस. काय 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 नाही होत मला.
तुला काय नाही, तुझ्यामुळे बंद पडले ते.
बंद पडले
पिल्याला सेफ्ट धारबाद दिसायला बा, एवढा मोठा पिल्या आता घालवा दिसायला.
<laughs> जळमट पिल्या.
चालेल, एकदम बॉडी बिल्डर दिसायला.
हे बघा मित्रांनो, बिर्याणी वगैरे सगळी तयार आहे. ते झाकून ठेवले, त्याला पीठ नाही लावलं आजूबाजूने. सो फायनली मित्रांनो, बर्थडे पार्टी झाली आहे, बिर्याणी वगैरे सगळं खाल्लं आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला बर्थडे पार्टी आणि बिर्याणीचा ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. हे बघा, ही जी बिर्याणी बनवली, आता कशी लागते काय लागते यांना विचारावं लागेल सगळ्यांना.
कुठं गेला रोहित कोचिंगला? लय वेळ नाही लागणार रोहित कोचिंगला, काय पटापट
इथं सगळी गर्दी जमले, आता मी नंतर जेवणार आहे.
हे कोणा केलं हे हे हे?
मी व्हिडिओ काढायचा होता म्हणून ते सगळे जेवायला बसले, पाहू शकता. मी नंतर बसणार आहे आता जेवायला. बघू चला व्हिडिओ मी
सांडू नका पत्ता. तुला सांगून घे. जेवायला काय करायला?
तू तिकडे बसला, तिकडून काढून.
आहे तुला वाढायला पाहिजे, तुला वाढायला पाहिजे ते बिर्याणी.
जेवायला. तुम्हाला कुचुंबर घेतलाय ना त्या
लागेल.
हे बिर्याणी कशी झाली ते सांगा पहिलं.
एक नंबर झाली. रोहितनं बनवली आचारीला. हे आमचं रोहित आचारी आहे, त्यांनी बनवलेली आहे. तरी दुसरी कोणाला ऑर्डर द्यायची असली तर देऊ शकता. पाच हजार रुपये किलो.
पाच हजार रुपये किलो ते उभंच करणार ना त्याला.
आई जागा धरली आई भाऊ जेवायला
तर तुम्ही बघू शकता Sunil Late ब्लॉगर बिर्याणी खात आहेत. त्याच्या ताटात बघा पिस्त काय दिसना, रोहितच्या ताटात पीस नाहीत.
ह्याचं नाव सांगितलं का?
फ्रीज मध्ये थोडं असेल ना,
सगळे बसले आहेत इथं.
परवडतंय ना ते. हा, दोन तीन टाइम खाते.
बघा सगळं काम झालंय आता, या साफसफाया चालल्या त्यांच्या.
बघा एन्जॉय केला आणि काम करायला लागायला लागले मला.
बरं, काय करावं, लय वाईट दिवस आले.
माझ्या बर्थडेला कोण नाही आला पाहिला. माझा बर्थडे असं तीन वर्ष गेला तर तीन वर्ष कोणीच बर्थडे नाही केला मग. तिन्ही वर्ष कोण ना तर कोण वारायला लागलं.
बरोबर.
वर्षी आता वारली, गेल्या वर्षी आपण मावशीची मम्मी वारली आणि त्याच्या गेल्या वर्षी काहीतरी झालं माझी.
हां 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 अरे बाप, म्हणजे याचा बड्डे शुभ नाही आपल्यासाठी.
बघ ना, पण मध्ये
नाही नाही, या वर्षी काय नाही चांगलं होणार. येईल कोण ना कोण, नाही आलं तर आपण व्हिडिओ काढू, काहीतरी करू. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय.